आज आपण चिनी भाषेत हवामानाबद्दल बोलणं शिकूया जसं की चिनी लोक संवाद साधतात चिनी भाषेत हवामान लाथेन म्हणतात आजचे हवामान कसे आहे यासाठी चिनीमध्ये चिंतियेन थेनची झेनमेयांग असे विचारतात जेव्हा हवामान खूप छान असते ते वाथेनची हेन हाव म्हणजेच हवामान खूप छान आहे असे म्हणतात आज हवामान खूप छान आहे फिरायला जाऊया या वाक्यासाठी चिनीमध्ये चिंतियेन थेंची हावो में बा। असे म्हणता येईल पाऊस पडतोय हे सांगण्यासाठी वापरला जातो मला भीती वाटते की आज पाऊस पडेल हे चिनी मध्ये हो क्वान असे बोलतात थंडीच्या दिवसात हेन लँग म्हणजे खूप थंड आहे असे म्हणतात आज खूप थंड आहे म्हणून स्वेटर घाला याला चिनीमध्ये चिंतियेन हेन लँगनिंग हाय च्वान ची पानवा असे म्हणतात तर अशा प्रकारे तुम्ही चिनी भाषेत हवामानाबद्दल संवाद साधू शकतान्विन शब्द शिकत रहा।